Hi friends, welcome to my new vlog. आज आहे लक्ष्मी पूजन, तर दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जेव्हा केव्हा माझा हा व्लॉग तुमच्यापर्यंत येईल. तर चला, आज आहे लक्ष्मी पूजा आणि खूप सारी प्रिपरेशन करायची आहे मला. लक्ष्मी पूजेचं जे काही आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आज. आणि खूप सुंदररित्या म्हणजे मला तर आजचा दिवस ना खरं दिवाळीतला सगळ्यात जास्त आवडतो. कारण एक सांगू का, आपल्या घरी ना लक्ष्मी पूजा असते म्हणून एवढं म्हणजे एवढं बिझी असतं ना सगळं काही, खरंच खूपच. आणि मला तर दरवर्षी ना मी लक्ष्मीपूजा एवढी सुंदर म्हणजे मी तर करते. हां, तुम्ही आज पाहचाल ह्या ब्लॉगमध्ये वगैरे एवढं सुंदर कुठं दिवस जातो काहीच कळत नाही. वरण आणि भात लावलेला आहे मी, झालेलं पण आहे. आता थोड्याफार पोळ्या वगैरे टाकायच्यात, म्हणजे चपात्या करणार आहे. आणि फराळाचं तर ऑलरेडी आहेच, आणि चिवडा करायचा राहिलेला आहे, आता लगेच चिवडाला करणार आहे. आणि मग करणार आहे मी प्रिपरेशन आपली सगळी लक्ष्मीपूजेची तयारी, सर्व काही कुठं बसवायची पूजा, कसं करायचं काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मूर्ती ना आम्ही गेल्या वर्षी ना एवढी सुंदर आणलेली आहे, तुम्ही पाहाच, मी तुम्हाला दाखवते. आणि हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, दुसरे ब्लॉग बघितलो अगर न बघितलो पण हा ब्लॉग तर नक्की बघा. दिवाळी स्पेशल ब्लॉग होणार आहे हा आपला. तर परत एकदा तुम्हाला हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला,
इथे करत आहे मी चिवडा आणि बघता बघताना दिवस कुठे गेले काही कळालंच नाही आहे. बघता बघता लक्ष्मीपूजनाचा दिवस आलेला होता आणि तरी माझा चिवडा काही रेडी नव्हता. चला म्हटलं थोडंफार आपल्याला म्हणजे टाईम होता आणि म्हटलं चिवडा करून मग आपण लागूया लक्ष्मीच्या तयारीला. आणि ते फायनली मी चिवडा वगैरे केलेला आहे आणि खूप सुंदर वगैरे केलेला आहे, खूप घाई गडबडीत केलेला आहे बरं.
हाय फ्रेंड्स, तर मी करत आहे आपलं लक्ष्मीपूजेची तयारी आणि तुम्ही पहा कंटिन्यू बघा कशी सजावट करते काय नाही ते तुम्ही.
लक्ष्मीपूजे दिवशी ना कधी न कुठे कसा दिवस जातो ना मला तर खरंच ना कळतही नाही. एवढी घाई गडबड असते ना, कितीही लवकर आवरू द्या माझं. आणि स्पेशल आज मी लवकरही उठलं होतं, चिवडा बनवला होता, सर्व काही केलं होतं, टाईम पण भरपूर होता, पण एवढं माझ्या माइंडमध्ये गोष्टी चालतात ना, काय करू कसं करू, आणि खूप अनलिमिटेड काही सजावट वगैरे करायची असते बरं.
हाय फ्रेंड, झालेली आहे रेडी तयारी माझी. हे पहा, इथे झालेलं आहे डेकोरेशन माझं पूजेचं. आणि आता इथे पूजा मांडायची आहे मला थोडीफार. आता वाजलेले आहेत 3:30 आणि लाइटिंग पण लावलेली आहे मी थोडीफार घरामध्ये. हे पहा, हे तर काय आधीच सजवलेलं होतं, पण इथे मी लाइटिंग वगैरे लावलेली आहे, बाहेर पण लावलेली आहे गॅलरीमध्ये. आणि हे आहे आणि इथे लावलेली आहे बघा. इथं करणार आहे मी पूजा हॉलमध्ये, कारण हेच एक दिशा आहे की छान इथं पूजा होऊ शकते बरं का. आणि इथे मी ठेवणार आहे आता मूर्ती वगैरे सेटअप. 3:30 वाजलेत, मला बाहेर काढायची आहे रांगोळी. तुम्हाला रांगोळी काढते पण दाखवत आता खूप वेळ लागणार आहे, बघू तर जसं होईल तसं काढेन. चला बी कंटिन्यू तुम्ही राहा सोबत माझ्या.
हाय फ्रेंड्स, इथे चालली आपली रांगोळी. इकडे ये, रांगोळी दाखव. इथे आता झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला पूर्ण, कारण मुलं पण चालले आहेत दुकानी आणि घरी मी एकटीच आहे. तर पूर्ण रांगोळी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी काढलेली आहे मी रांगोळी ते. चला.
फायनली माझ्या आवडतीचा पार्ट आलेला आहे, जे की रांगोळी मला खूप म्हणजे खूप आवडते काढायला. कितीही घाई गडबड असू द्या, रांगोळी काढल्याशिवाय म्हणजे मला राहवतच नाही. दरवर्षीचंच आहे बरं का माझं. आणि थोडंफार ना आतमध्ये डेकोरेशनचंही तसंच आहे थोडंफार काहीतरी, कारण डेकोरेशन केल्याशिवाय पण लक्ष्मीपूजा करावं वाटत नाही मला. असे ते साधी सिंपल केली आहे मी दरवर्षी, म्हणजे असं थोडंफार साध्या असू द्या सणाला करेन, पण लक्ष्मीपूजेला बिलकुल नाही. आणि रांगोळी तर ही माझी फेवरेटच आहे. एक संक्रांतला आणि लक्ष्मीपूजेला तर फेवरेट मी मोठी रांगोळी काढतेच काढते, कारण ते जागाही थोडीफार छोटी होती, तेवढी काही जास्त मोठीही नाही काढली, अशी मीडियम प्रकारे काढलेली आहे. पण खूप वेळ लागतो बरं का रांगोळी काढायला. फायनली मी म्हणजे मिक्स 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 मॅच केलेली आहे रांगोळी. पाहिलं एक, काढलं एक आणि ते बनली एक, असं झालेलं आहे. पण फायनली तुम्ही व्हिडिओ पाहाच किती सुंदर झालेली आहे रांगोळी. आणि हे इकडं साईडला मला थोडेफार बुट्ट्या वगैरे काढायच्या होत्या, हे मी साच्यानेच काढून घेतलेल्या आहेत. आणि एवढा वेळ लागला मला, जास्त 1 तास तरी लागलेला होता बरं का, कारण एकटीच होते मी, त्याच्यामुळे सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे.
हाय फ्रेंड्स, तर सगळी तयारी माझी ऑलरेडी झालेली आहे आणि मी ही रेडी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर ही घेतलेली आहे मी दिवाळीला साडी. आता हे आल्यानंतर तुम्हाला मी सांगते, म्हणजे दाखवते साडी पूर्ण. आणि तुम्हाला हार वगैरे घालायचा राहिलेला आहे. हे बघा, हे आहे माझी लक्ष्मीपूजनचं डेकोरेशन, जे की मी सकाळपासून केलेलं आहे. हे पहा, दिवे लावायचे आहेत बरं का, पूजा वगैरे करायची आहे. अंशू आणि हर्षू आता जस्ट आलेले आहेत दुकानाहून. आता आम्हाला करायची आहे घरची पूजा. बापरे, अंशूने आणलेला आहे मोठा फटाका. चला, हे पण आलेले. मला नारळ राहिलेला आहे आणि सर्व काही केलेलं आहे व्यवस्थित. तुम्हाला दाखवते. आणि थोडंफार आता पूजा झाल्यानंतर मग सगळं दाखवेन मी. फराळाचं जेवढं केलेलं आहे तेवढं सगळं ठेवलेलं आहे. हे बघा हा. आणि माझ्याकडे ना अन्नपूर्णा नाहीये म्हणून मी ठेवलेली आहे सुपारी. हे आहेत गणपती बाप्पा आणि हे आहेत कुबेर, आणि हे सर्वात मोठे कुबेर आहेत माझे. आणि हे आहे सुंदर अशी माझी मूर्ती की मी गेल्या वर्षी आणलेली होती. ए, टीव्ही नाही लावायची आता. असं आहे डेकोरेशन. फ्रेंड्स, तर मी इथे लावलेली आहे गॅलरीमध्ये आज लाईट. हे पहा, आज लावलेली आहे बरं का. किती बॉम्ब वाजायले आता, खूप वाजायले. हे लावलेली आहे आज मी लाइटिंग.
अशी काही दिसायली मला.
मागे सरक, मागे सरक. असं मागे सरक रे. नाही, मागे ये. माझ्या मागे ये.
ए, चल रे.
परत दे आरती.
पड बाहेर. पड.
इथे झालेली आहे लक्ष्मी पूजा आमची.
नाही, थकला तिकडं चला.
हे बघा, दिवे लागल्यानंतर बघा कसं दिसायले.
तिकडं त्याला. ते झालं काही ह्याच्यात घेतलंस का?
हो.
फटाके दाखवू. डबल म्हण.
ही आहे माझी न्यू साडी.
नवऱ्याचं गिफ्ट काय म्हण.
कशी वाटली सांगा. मी माझ्या पैशाने घेतलेली आहे साडी. ब्लाऊज तेवढा वेगळा.
किती मस्त आहे बोलूला.
हॅपी दिवाळी सर्वांना, ऑल फ्रेंड्स. चला, आमची तर दिवाळी झालेली आहे, लक्ष्मी पूजा पण झालेली आहे. तुम्हाला लक्ष्मी पूजा कशी वाटली आणि रांगोळी ही स्पेशल कशी वाटली ते मला नक्की सांगा. चला आता उडवायचे आहेत फटाक्या. मग फटाके उडवून मग आपण व्हिडिओला बंद करूया. चला,
आणि उठव की.
ही झालेली आहे आमची लक्ष्मी पूजा.
कुणाचं पाशी घेऊ?
ऑलरेडी उडवायचे आहेत फटाके आता आम्हाला.
मग ही
चला खाली उडवायचे आहेत फटाके. अंशू झोपलेला आहे. ही आहे रांगोळी, मी स्वतः काढलेली. हे बघा किती सुंदर आहे, खूप छान अशी. दिवे लावल्यानंतर आणखी थोडी भारी दिसेल. चला आता वाजवायचे आहेत फटाके.
काय रे? एक पिशवी घेतली का?
गॅलरीत पण दिवे लावलेले आहेत मी. हे पहा, हे गॅलरीतले दिवे आणि हे आज लावलेले आहे लाइटिंग. चला उशीर झालेला आहे, 9:45 झालेली आहे पूजा, खूप उशीर झालेला आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. थोडेफार आता फटाके उडवूया. साडी पण कशी वाटली ते नक्की सांगा मला तुम्ही. चला
हो.
निस्ता धूर आहे. हं? धुरानं काय आईला बा. तुझा चेहरा लाल. अरे कोण वाजली? लाल बुंदी दिसायलीस तू तर. लाल दिसायली, लाल चेहरा ओळखू. लाव लाव, इथे लाव, इथे, इकडे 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 लाव. ए, तिथे फिरणं झाले रे, इकडे लाव. इकडे लावा की प्लेन जागी. ए, प्लेन जागी लावा म्हणलं तर. अगं ते हिरव्या आणा ग, लाल बुंदी दिसायला चेहरा. हिरव्या दुसऱ्या आहेत की, हिरव्या इकडे येतात.
इथे वाजवत आहेत फटाके. इथे एवढं आणलेलं आहे आम्ही सगळं खाली.
हा. झाड आहे ते, लांब थांब रे.
अहो लावा की.
चालू आहे की?
नाही चालू. ए वाजना झाले. फुसका हाय.
लोक म्हणायचे काय वाजवली बारके लेकरांनी, पण भारी हीच वाटायला आहे की नाही?
केलं.
माझा शांत व्हायचा तवा तुम्ही लांब होता जरा.
लांब जा, जा.
लांब हा, दिसला लाव का?
हो.
दिन दिन दिवाळी धरी.
झालं का बस?
धर, धर, दूर नाही तोंडावर. धरी.
हे बघा आणि दिवे शांत नाही झाले, कसले भारी कॅन्डल आहेत बघा. आणि फायनली फटाके वगैरे वाजवणं झालेले आहेत. किती वाजले? 12:30. <laughs>
आम्हाला जेवायचं आहे आणि आम्ही मागवलेलं आहे आता कुठं पार्सल आणि आलं नाहीये. 12:30 वाजले, तर कधी येतं काय माहिती. चला, तुम्हाला जर आजचा ब्लॉग वगैरे आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. हॅपी दिवाळी सर्वांना. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.